तर हे बघा, नेट सेट परीक्षा माहिती, NET SET information in Marathi, net सेटची परीक्षा आणि तो पेपर कसे घेतले जातात याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूया. ही परीक्षा कशी आणि त्याचे पेपर, यामध्ये कोणकोणते घटक विचारले जातात, ते पहिला पेपर, दुसरा पेपर, कसे कसे मार्क असतात आणि त्यामध्ये विचारले जाणारे घटक यांच्याविषयी थोडक्यात माहिती पाहूया. तर बघा, पहिलंच याच्यामध्ये एक पेपर एक हा प्रश्न यामध्ये असतात पन्नास आणि गुण असतात शंभर, म्हणजे एका प्रश्नाला दोन मार्क असतात आणि त्यासाठी वेळ असतो एक तास. आणि पेपर दोन याच्यामध्ये एक शंभर प्रश्न असतात आणि प्रति प्रश्न मार्क दोन असतात, याप्रमाणे मार्क असतात दोनशे. या दोन्हीही पेपरला मिळून तीन तास म्हणजे एकशे ऐंशी मिनटं वेळ असतो. आणि हे दोन्ही पेपरमध्ये दोन पेपर असतात आपल्यासाठी, पेपर एक आणि पेपर दोन. या दोन्ही पेपरमध्ये आपल्याला पास व्हावं लागतं, तेव्हा सेट पात्र सेट परीक्षा आपण पात्र होऊ शकतो. त्याच्यानंतर बघा पहिला पेपर, तर पहिल्या पेपरमध्ये प्रश्न हे सामान्य स्वरूपाचे असतील, जो उमेदवाराच्या अध्यापनाची आणि संशोधनाची योग्यता मोजण्याचा विचार करीत आहे. हे प्रामुख्याने तर्कशक्तीच्या ची क्षमता, आकलन, भिन्न विचारांची चाचणी करण्यासाठी डिझाईन केले जातील. पहिल्या पेपरमधले परीक्षा उमेदवाराची सामान्य जागरूकता किती आहे त्यानुसार हे पेपर याचे प्रश्न असतात आणि ते आपल्याला सोडवावे लागतात त्यानुसार. तर त्याच्यामध्ये एक दहा घटक दिलेले असतात, त्या प्रत्येक घटकावर पाच प्रश्न विचारले जातात आणि त्यासाठी दहा गुण असतात, म्हणजे घटक दहा, प्रश्न पाच, <clears throat> यामध्ये पन्नास प्रश्न असतात आणि प्रत्येक प्रश्नाला दोन मार्क असतात. याप्रमाणे पहिला पेपर हा शंभर मार्कांचा असतो आपल्यासाठी. तर बघा, त्याच्यानंतर पहिल्या पेपरमध्ये कोणकोणते घटक असतात, तर त्यामध्ये पहिला घटक असतो शिकवणे योग्यता, संशोधन योग्यता, वाचन आकलन, संप्रेषण, तर्क, गणितांचं असतात काही, लॉजिकल रिझनिंग हे बुद्धिमत्तेच्या संदर्भातला काही प्रश्न, डेटा व्याख्या, आता माहिती संप्रेषण व तंत्रज्ञान I C T संदर्भातले काही प्रश्न, लोक आणि पर्यावरण, उच्च शिक्षण प्रणाली, शासन, लोकशाही आणि प्रशासन हे दहा मुद्दे असतात. ह्या दहा मुद्द्यांवरती एक पाच पाच प्रश्न याप्रमाणे पन्नास प्रश्न विचारले जातात आपल्याला आणि त्या प्रत्येक प्रश्नाला दोन मार्क असतात. याप्रमाणे पहिला पेपर हा शंभर गुणांचा असतो, हा कंपल्सरी आहे, प्रत्येकाने तो सोडवायचाच आहे. पन्नासचे पन्नासही प्रश्न प्रत्येकाला सोडवावेच लागतात. त्याच्यामध्ये पहिल्या प्रश्नामध्ये हे दहा मुद्दे पेपरमध्ये आणि त्या प्रत्येक मुद्द्याला एक एक पाच पाच प्रश्न असतात. आणि हे आता या दहा मुद्द्यांमध्ये प्रत्येक मुद्द्यांची एक माहिती आपण पाहूया. त्याच्यामध्ये पहिला मुद्दा बघा, शिकवणे योग्यता. तर शिकवणे योग्यतामध्ये यामध्ये काय काय असतं, अध्यापन, निसर्ग, उद्दिष्ट, वैशिष्ट्य आणि मूलभूत आवश्यकता, मूल्यांकन प्रणाली, अध्यापनावर परिणाम करणारे घटक, शिकणाऱ्याची वैशिष्ट्य, अध्यापन शिक्षण, शिकवण्याच्या पद्धती, वाचन, आकलन हा दुसरा मुद्दा. त्यामध्ये व्यापक रस्ता आणि सहसंबंध प्रश्नांचा संच या संदर्भातून हे प्रश्न असतात. नंतर येतं संशोधन योग्यता. संशोधन योग्यतामध्ये काय काय असतं, त्याचा अर्थ, वैशिष्ट्य आणि प्रकार, संशोधनाच्या पद्धती, paper, article, workshop, seminar, conference आणि ह्या संशोधन पद्धती, आचारसंहिता संशोधन, थिसिस लेखन, त्याची वैशिष्ट्य आणि त्याचं स्वरूप याबद्दल यामध्ये ह्या घटकामध्ये माहिती घेतली जाते. नंतर पुढचा असतो संप्रेषण. संप्रेषण निसर्ग, संवादाने संवादाचे प्रकार, वैशिष्ट्ये, अडथळे, प्रभावी वर्गातील संप्रेषण. नंतर लॉजिकल रिझनिंग, त्याच्यामध्ये वेनाकृत्या हे बुद्धिमत्तेसारखा प्रश्न असतो. विश्लेषणात्मक तर्क, तर्कसंगत तर्कशास्त्र, तर्क करणे, साधे डायग्रामॅटिक रिलेशनशिप्स या संदर्भातून म्हणजे नातेसंबंधावर काही प्रश्न असतात. त्याच्यानंतर पुढचं आहे तर्क. या तर्क या तर्कामध्ये जरा थोडीशी गणित असतात, संख्या मालिका, त्याच्यात पत्रमालिका, कोड, वर्गीकरण, नातेसंबंध, नातेसंबंधांवर काही प्रश्न येतात, त्यानुसार या घटकामध्ये विचारले जातात. तर पुढं आहे संप्रेषण. तर संप्रेषणमध्ये बघा, संप्रेषण निसर्ग, संवादाचे प्रकार, वैशिष्ट्ये, अडथळे, प्रभावी वर्गातील संप्रेषण आणि लॉजिकल रिझनिंग हे आपण मगा पाहिल्याप्रमाणेच ह्या घटकांमध्ये येतं. नंतर माहिती संप्रेषण I C T, याच्यामध्ये I C टीचा अर्थ, फायदे तोटे, तिचा उपयोग, इंटरनेट आणि ईमेलची मूलतत्वे काय, सामान्य संक्षेप संज्ञा, त्या संदर्भातून छोट्या छोट्या संज्ञा, त्यांचा अर्थ काय असतो हे आपल्याला अभ्यासावं लागणार आहे. त्यानंतरचा पुढचा घटक आहे डेटा व्याख्या. तर परिणामक आणि गुणात्मक डेटा स्रोत, संपादन आणि डेटाचे स्पष्टीकरण, ग्राफिकल प्रतिनिधित्व आणि डेटाचे मॅपिंग या संदर्भात हे प्रश्न दिले जातात. त्यानुसार पुढचा घटक आहे बघा उच्च शिक्षण प्रणाली, शासन, लोकशाही आणि प्रशासन, भारतातील उच्च शिक्षण आणि संशोधन संस्थांची रचना, औपचारिक आणि दूरस्थ शिक्षण, व्यावसायिक, तांत्रिक आणि सामान्य शिक्षण, याच्यामध्ये मूल्य शिक्षण हा घटक सुद्धा आहे. कारभार, सत्ता आणि प्रशासन कसं राबवलं जातं त्यानुसार संकल्पना, संस्था आणि त्यांचे परस्पर संवाद हे घटक पाहिले जातात. लोक आणि पर्यावरण, याच्यामध्ये लोक आणि पर्यावरण संवाद, प्रदूषक आणि मानवी जीवनावर त्याचे प्रभाव, नैसर्गिक आणि ऊर्जा संशोधनाचे शोषण, प्रदूषणाचे स्रोत कोणकोणते आहेत यानुसार या घटकाकडे पाहिलं जातं. त्यानंतर बघा पेपर दोन. आता ह्या पेपर दोन आपण पेपर एक पाहिला, त्याच्यामध्ये दहा घटक होते, ते दहा घटक पाहिले, त्या दहा घटकावर पाच प्रश्न होते प्रति आणि त्या प्रत्येक म्हणजे पन्नास प्रश्न होते आणि पन्नास प्रश्नांना दोन मार्क याप्रमाणे शंभर मार्कांचा हा पहिला पेपर होता. तर दुसरा पेपर हा उमेदवाराने निवडलेल्या विषयावर आधारित असेल, म्हणजे उमेदवार कोणता विषय निवडून त्याच्यावर त्याला शंभर मार्कांचा एक पेपर येणार, तो पण सोडावा लागणार, त्याचे तो जवळजवळ दोनशे मार्कांचा असेल पेपर दोन. हा तुम्ही कोणताही विषय निवडू शकता त्याच्यामध्ये.
त्यानुसार तुमच्या डिग्रीला असणारा विषय इथं निवडावा लागतो. तर त्यानंतर बघा, हे पेपर एक आणि पेपर दोन. तर या संदर्भात ह्या इलिजिबल कोण होतं ह्या परीक्षेला? तर कमीत कमी पंचावन्न टक्के गुण मिळवणारे पदव्युत्तर पदवी किंवा समकक्ष मानव जाती मान्यताप्राप्त विद्यापीठाकडून सामाजिक विज्ञान, संगणक विज्ञान आणि अनुप्रयोग इलेक्ट्रॉनिक विज्ञान या परीक्षेस पात्र असतात. तथापि मागासवर्गीय, O B C, N C, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अपंग व्यक्ती, ट्रान्सजेंडर प्रवर्गातील क्रिमी नसलेल्या स्तरातील उमेदवारांना पन्नास टक्के गुण मिळावं लागतं आणि सर्वसामान्यांना पंचावन्न टक्के पदव्युत्तर पदवी आणि मागासवर्गीयांना पन्नास टक्के, हे लक्षात ठेवा. त्यामध्ये जे विद्यार्थी पदव्युत्तर पदवी घेत आहेत किंवा आपल्या निकालाची वाट पाहत आहेत, ज्यांची पात्रता परीक्षा उशीर झाली आहे, अशा परिस्थितीत हे अर्ज करू शकतात. म्हणजे सेकंड इयरला जे असतील एम एच्या ते किंवा पदव्युत्तर पदवीच्या सेकंड इयरला असतील तर ते उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. त्याच्यानंतर बघा, त्याची फी, परीक्षा शुल्क काय? तर बघा, परीक्षा शुल्क सामान्य प्रवर्गातील विद्यार्थ्यांना एक हजार रुपये इतके शुल्क आकारले जातात. E W S, O B C प्रवर्गातील विद्यार्थ्यांना पाचशे रुपये आणि N C C, S T, P W D, transgender वर्गातील विद्यार्थ्यांना दोनशे पन्नास रुपये शुल्क आकारलं जातं. आता कोण कोण कोणत्या याच्यावर प्रवर्गात बसतं त्यानुसार या परीक्षेला शुल्क आकारलं जातं. त्यानुसार हे परीक्षेचे फॉर्म भरले जातात. त्यानुसार सेटसाठी हे ठी परीक्षा दिली जाते. तर बघा, हे आपण सेटची परीक्षेची माहिती पाहिलेली आहे थोडक्यात. त्यानंतर बघा, धन्यवाद.